23 मार्च शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या हौतात्म्य दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य सरकार जनतेच्या सुरक्षेच्या नावाखाली महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 आणत आहे. तसेच देशातील कामगारांनी रक्तरंजित क्रांती करून मिळवलेले 44 कामगार कायदे पंतप्रधान यांनी पायदळी तुडवून त्यांचे 4 श्रमसंहितेत रूपांतर केले आहे. याच्या निषेधार्थ रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी ठीक 11 वाजता जिल्हा परिषद पूनम गेट येथे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली आहेत. याप्रसंगी बोलताना माजी आमदार कॉम्रेड आडम मास्टर यांनी नव्या कामगार कायद्यांना कडाडून विरोध दर्शवत ते कायदे रद्द करण्याची मागणी केली आहे. अन्यथा येत्या 30 मे रोजी भारत बंद करण्याचा इशारा त्यांनी दिला.
19-20च्या सुमाराला जे रक्त सांडून, तुरुंगामध्ये जाऊन, लाठ्या खाऊन 44 कामगार कायदे निर्माण करण्यास कामगार चळवळीनं भाग पाडलं, त्यामुळं काही प्रमाणामध्ये या भारतामध्ये संघटित आणि असंघटित कामगारांना काही सुरक्षा, काही अधिकार मिळाले. परंतु 19 आणि 20च्या सुमारास मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये 29 कामगार कायद्याचं 4 कामगार कायद्यात रूपांतर करून कामगाराचे सगळे अधिकार आणि हक्क काढून घेतलेले आहेत. त्या कामगारांना गुलामगिरीमध्ये लोटण्याचा प्रयत्न चालू आहे. कामगार हा बैलगाडीमध्ये जसा बैल फिरतो त्या पद्धतीनं दररोज 12 ते 15 तास काम करावं ही अपेक्षा मोदी सरकारची आहे. या विरोधात गेले 4-5 वर्ष झालं कामगार संघटना संयुक्त कृती समिती रस्त्यावर आलेली आहे. परंतु आता सरकारने भयानक पाऊल उचललं. या 4 कामगार कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कामगाराचं PF, कामगाराचं पेन्शन, कामगाराची ग्रॅज्युटी, कामगाराचं बोनस, कामगाराचं हक्क रजा इतकंच नव्हे, त्याला साधं किमान वेतन मागण्याचा अधिकार राहणार नाही.
या कायद्यामध्ये सरकारने अशी रचना केली, कामगारांना एकत्रित येण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.
याप्रसंगी ॲडव्होकेट अनिल वासम, गोविंद सज्जन, मोहन कोकुल, नरसिंग मेत्रे, नारायण मोरे, जनार्दन पोळ, लक्ष्मण वल्लापोलू, शिवानंद आसादे, अप्पू जवळगी, विष्णू सानेपागुल, तिम्मय्या काटमे, श्रीनिवास आयगोळे, चांद साब शेख, अंबादास दिकोंडा, पोतराज रेड्डी, विष्णू म्हेत्रे, नरसिंग सानेपागोलू यांची उपस्थिती होती.